ईश्वरभक्तीचा दिखाऊपणा करणारी मंडळी, ज्यांच्या हृदयामध्ये, मनामध्ये, बुद्धीमध्ये केवळ आणि केवळ विषयासक्तीच आहे, अशी माणसं जी आहेत त्यांना ढोंगी म्हणतात, असं भगवंत अर्जुनाच्या माध्यमातून आम्हाला सांगतात. कारण अशी ढोंगी माणसं आम्हाला पदोपदी व्यवहारामध्ये गाठ पडत असतात की जी बोलताना सतत ईश्वराचं मोठ्या मोठ्याने नाव घेण्यासारखं दाखवणे, काही ग्रंथांमधील उतारे परत परत म्हणून दाखवणे, यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, मला हा असा अनुभव आला, हे जोरजोरात सांगणारी मंडळी आपल्याला अनेक वेळेला भेटतात. मात्र ज्यांचं हृदय, मन आणि बुद्धी विषयासक्त असतं हे त्यांच्या नजरेवरून सुद्धा आपल्याला कळू शकतं. खरा भक्त जो आहे त्याला स्वतःच्या भक्तीचा डांगोरा कधीही पिटवावा लागत नाही. खरे संत हे मौन असतात हे कळून घ्यावं.